दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. झालेली सेवा दिगंबराच्या चरणी समर्पित करून, माझ्या आईवडिलांच्या चरणी समर्पित करून, आजचं हे कीर्तनरूपी जे पुष्प आहे ते गोकुंडासाठी जाणार आहे माझ्या मायबापांना. म्हणून आजचं हे कीर्तनरूपी जे पुष्प आहे, या कीर्तनरूपी जे पॉकेट धन मिळणार आहे ते गोकुंडासाठी जाणार आहे. जोपर्यंत गोशाळा आहे तोपर्यंत माझी गोमाता पाणी पिणार आहे आणि ते सगळं त्याच्यासाठी खर्च होणार आहे. म्हणून माझ्या गोमातेचरणी प्रार्थना करेन, या परिवाराला सदैव सुखशांती नांदावी. गोमातेच्या चरणी प्रार्थना. झालेली सेवा माझ्या आईवडिलांच्या चरणी समर्पित करून, गोमातेच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण.
ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय.